आज प्रभाग अकरा मधून सुनीता पाटील असतील, राजेश बोरगावे असतील यांच्या प्रचारार्थ संजू पाटील यांनी मोठी प्रचाराची रॅली काढलेली आहे. आता संजू पाटील आपल्या सोबत आहेत, सुनीता पाटील आहेत, पाहूया काय म्हणतात. अ, सुनीता ताई, काय सांगाल, आपल्या प्रचारासाठी आज रॅली निघालेली आहे?
आज अ, महायुतीच्या वतीनं आज प्रचारासाठी रॅली निघ- निघालेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करते आणि त्याचबरोबर आमचा पाटील घराणं हे कायम अ, म- सर्व मतदारांच्या सेवेशी हजर असतं आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करत असतो. पाटील घराणं कितीही अ, अ, म्हणजे कितीही वेळ असला, रात्र असली, कुणाचा एखादा फोन आला त्या वेळेला सर्व पाटील कुटुंब हे मदतीसाठी धावून जातं. आणि त्याचबरोबर आम्ही बोलून दाखवत नाही तर करून दाखवतो. बोलून तर सगळीच दाखवतात पण करणं महत्वाचं असतंय. आणि ज्या आमच्या वार्डात जी कामं झाले ते आमचे मिस्टर सागर पाटील असतील, आमचे काका संजू काका असतील, पूर्ण पाटील परिवार, त्यावर त्याबरोबरच बोरगावे दादा असतील, स्वातीताई यांच्या अ, युतीने किंवा त्यांच्या अ, त्यांच्या बरोबर ही कामं आम्ही सर्व पूर्ण केलेली आहेत.
अ, तुमच्या वॉर्डात सध्या ओपन स्पेसचा प्रश्न प्रलंबित आहे, कसं बघता याच्याकडे?
आम्ही प- आम्ही मागच्या वेळेला पण सांगितलेलं, आमच्या प्रभागात सत्तावीस ओपन स्पेस आहेत आणि ते डेव्हलप करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्ही पंधरा लाखाचा निधी पण आणलेला आहे आणि हे आचारसंहिता असल्यामुळे आमचं काम थांबलेलं आहे. ते आता लवकरच चालू होईल आचारसंहिता संपल्या.
अ, संजना, काय सांगणार, मोठी अशी प्रचार रॅली आपण काढलेली आहे, सुनीताताईंचा प्रचार करताय, राजेश बोरगावेंचा प्रचार करताय, जनता दल एक महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाते, कसं बघताय?
जनता दल, जनस्वराज, भाजप आणि शिवसेना हे युतीचे आम्हाला जनता दल एक एक पक्ष असल्यामुळं आम्हाला बाकीच्या पक्षांचं आता मोठं बळ मिळालं आहे. आम्हाला दुस- पहिला कसं जनता दलाचं एक जनता दल असल्यामुळं ते तरी पण आम्ही एवढा मोठा गाडा ओढून आणत होतो. आता शिव आपलं शिवसेना आणि भाजपचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळं, आम्ही जनस्वराजचा पण पाठिंबा असल्यामुळं आम्हाला आता कुठलीच अ, विकास कामं करायची नगरपालिकेत आपलं कुठलंही काम तटणार नाही. आता ओपन प्लेस सत्तावीस ओपन प्लेस आहेत राखीव, सत्तावीस ओपन प्लेस मध्ये टोटली अकरा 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 क्रमांक वार्ड मध्ये आपलं पूर्ण महाराष्ट्राची लोक अकरा नंबर वार्ड बघण्यासाठी येतील. ह्या पद्धतीनं डेव्हलपमेंट आमचे ते राजू बोरगावे, गंगाधर हिरेमठ, आपले सुनीता पाटील, स्वातीताई यांनी बाकीचं पूर्ण सगळं काम केल्याशिवाय तिने गप बसणार नाही. अकरा वार्डाची आम्ही पूर्णच्या पूर्ण पॅनल टू पॅनल आम्ही आणण्याचा आम्ही प्रयत्न चालू आहे. अकरा नंबर वार्डामध्ये कुठलीही निधी निधी कमी पडणार नाही. आ- दादांनी पण सांगितलं ते, पण आंबेडकर साहेबांनी सांगितलं ते, तुम्ही फक्त या टायमाला तुम्ही सगळ्याच्या सगळ्या शिता आणा, तुम्हाला एक रुपये निधी कमी पडू देतो.
पंचवीस ते तीस वर्ष या क्षेत्रामध्ये असून सदैवपणे अहोरात्र कधीही मला कोणीही बोलवलं, रात्री लहान मुलांना जर बोलवलं, मी या कामाचं वाहून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी मी या वार्डामध्ये माझे माझी सूनबाई उभा आहे, यांना बहुमत मताने तुम्ही विजय करावा ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत हे, अ, संजू संजू पाटील असतील, सुनीताताई पाटील असतील, या बोलत होते. त्यांनी प्रभाग अकरा मध्ये मोठी अशी ताकद लावलेली आहे. त्यामुळे इथल्या नगराध्यक्ष पद दोन जनता दलाचे उमेदवार आहेत, राजेश बोरगावे असतील, सुनीताताई पाटील असतील, यांच्या विजयात आता कोणतीही अडचण येणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. तर आता यांना विजयाचा गुलाल लागणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.